नमस्कार मी चंदन शिवे सांगोलची रणरागिनी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते जाहीर प्रकरणाद्वारे जिल्हा परिषद पंचायत निवडणूक जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीचे गणरचनेचे आज अकरा वाजता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला होता जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत सोलापूर येत होते आणि पंचायत समितीचे त्या त्या तालुक्या मुख्यालय त्यानुसार आज आपल्या टाऊन हॉलमध्ये पंचायत समितीच्या गणांची आरक्षण सोडत काढण्यात आली एकूण आपल्याला माहीत आहे की सात गट आहेत त्यामध्ये चौदा जिल्हा परिषद चौदा पंचायत समितीचे गण आहेत त्यापैकी दोन गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव तीन गण हे नामाप्रव प्रभागासाठी राखीव आणि उर्वरित नऊ गण हे सर्वसाधारण प्रभागासाठी राखीव दोन अनुसूचित जातीपैकी एक महिला तीन नामाप्रव आहेत त्यापैकी दोन महिला एक नामाप्र आणि नऊ सर्वसाधारण त्यापैकी चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण अशी सोडत सगळ्यासमोर आज काढण्यात आली अनुसूचित जातीमध्ये वाडेगाव आणि आजनाळे लोकसंख्येचे उत्तर देखरावं आपल्याला आयुक्त महोदयाने निश्चितच करून दिलं होतं त्यापैकी वाडेगाव हे अनुसूचित जाती महिला आलेली आहे तर आजनाळे हे अनुसूचित जाती आहे नामापूरमध्ये एकतपूर चिकमहूद आणि वाकी शिवणे त्यापैकी वाकी शिवणे आणि एकतपूर हे नामापूर महिला आणि उर्वरित नऊ ज्या सर्वसाधारण आहेत त्यामध्ये चार सर्व चार सर्वसाधारण महिला आणि पाच सर्वसाधारण असे सोहळ्यात निश्चित केले पहिले पंचायत समिती गण किती होते आणि आता नव्याने किती समाविष्ट करण्यात आले गेल्या निवडणुकीला ही चौदा जिल्हा परिषद पंचायत समिती सात जिल्हा परिषद गट आणि चौदा जिल्हा परिषद गण होते या निवडणुकीतही आपल्या तालुक्यात कोणताही मदत झाला नाही सात जिल्हा परिषद गट आणि चौदा जिल्हा परिषद गण कायम होते